नमस्कार शेतकरी बांधवांनो, माहिती सेवामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, लवकरच खरीप हंगाम सुरू होईल. खरीप हंगाम सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांना बी बियाणे, खते, शेतीचे मशागतीसाठी पैशाची गरज भासणार आहे. अशावेळी शेतकऱ्यांना खरीप हंगामात पीक कर्जाची अत्यंत आवश्यकता असते. पीक कर्ज देणाऱ्या बँका व अर्ज प्रक्रिया जिल्हा मध्यवर्ती बँक, राष्ट्रीयकृत बँक, सहकारी बँक यांच्याकडून शेतकऱ्यांना खरीप हंगामात अल्पमुदतीत पीक कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. पीक कर्ज मिळवता मिळवता शेतकऱ्यांच्या नाकीनऊ येऊन जातात. यामागील कारणसुद्धा तसंच आहे. बँक कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्यांना द्यावी तशी योग्य माहिती दिली जात नाही. त्यामुळे पीक कर्ज मिळवण्याची प्रक्रिया शेतकऱ्यांना खूपच अवघड वाटते. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत पीक कर्ज कसं मिळवायचं, पीक कर्जासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक असतात, पीक कर्ज मिळवण्यासाठी अर्ज कसा करावा याबद्दलची थोडक्यात व सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या माहिती सेवा या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, पीक कर्ज सामान्यतः तीन प्रकारांमध्ये वितरित केलं जातं. ते म्हणजे पीक कर्जाची मर्यादा एक लाख साठ हजारापर्यंत असेल तर त्यासाठी वेगळी कागदपत्रे, एक लाख साठ हजारापेक्षा जास्त असेल तर त्यासाठी वेगळी कागदपत्रे व तीन लाखापर्यंत पीक कर्ज असेल तर त्यासाठी वेगळी कागदपत्रे लागतात. पीक कर्जासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे सामान्यतः कर्ज मर्यादेनुसार कमी जास्त होत असतात. एक लाख साठ हजार रुपयेपर्यंतचे नवीन पीक कर्जासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र म्हणजे सात बारा, आठ नकाशा, आधार कार्ड प्रत, तीन फोटो, स्टॅम्प, कर्ज रकमेनुसार शंभर रुपयाचे तीन किंवा चार स्टॅम्प, इतर बँकेकडून कर्ज न घेतल्याचा दाखला, बँक एनओसी. एक लाख साठ हजारापेक्षा जास्त पीक कर्ज घेत असल्यास शेतकऱ्यांना पुढील कागदपत्र अर्ज करतेवेळी जोडून संबंधित बँकेत द्यावे लागतील. सात बारा उतारा, आठ नकाशा व चतुर्सीमा, फेरफार, मूल्यांकन पत्र, सर्च रिपोर्ट आणि त्यानुसार आवश्यक असल्यास वकिलांनी सुचवलेली अतिरिक्त कागदपत्रे, आधार कार्ड प्रत, तीन फोटो, स्टॅम्प आणि स्टॅम्प ड्युटी कर्जाच्या रकमेनुसार, इतर बँकांकडून कर्ज न घेतल्याचा दाखला, बँक एनओसी. पीक कर्ज नूतनीकरण करण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: सात बारा उतारा, आठ आधार कार्ड, पीक कर्ज नूतनीकरण अर्ज बँक शाखेतून मिळेल. पीक कर्ज शेतकऱ्यांना दिलं जात असलं तरी तीन लाखापेक्षा कमी कर्ज घेणारे आणि वेगवेगळ्या बँकेच्या नियमानुसार बहुतेक वेळा एकतीस मार्चच्या आत बारा महिन्याच्या आत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाच यात सूट दिली जाते. तुमच्याकडे शंभर एकर जमीन असो किंवा दहा एकर जमीन असो, तरीही तुम्हाला तीन लाखाच्या पीक कर्जासाठी व्याजात सूट दिली जाते. पीक कर्जासाठी अर्ज करताना संबंधित शेतकऱ्यांनी खरीप किंवा रब्बी पीक कर्ज मिळवताना आपल्या गावातील दत्तक बँक किंवा तालुक्याला असलेल्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये पीक कर्जासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म म्हणजेच अर्ज भरावा लागेल. विहित नमुन्यातील अर्ज काळजीपूर्वक भरून आवश्यक ती सर्व कागदपत्रे संबंधित बँकेत जमा करावी लागतील. जमा करण्यात आलेली अर्जाची व कागदपत्रांची पडताळणी बँक कर्मचाऱ्यांकडून करण्यात येईल. जर शेतकरी पात्र असतील व सर्व कागदपत्र योग्य असतील तर साधारणतः सात ते आठ दिवसांमध्ये पीक कर्ज मंजूर केलं जातं व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम वितरित केली जाते.
मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या माहिती सेवा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.